मुंबई महानगरपालिकेतील बावीस विभाग खाजगीकरणाच्या मार्गावर असून महापालिका प्रशासनाने घनकचरा व्यवस्थापन आणि परिवहन खात्यातील कामगारांचे कायमस्वरूपी काम कंत्राटदारांमार्फत देण्याचा निर्णय घेतलाय. याविरोधात महापालिकेतील कामगार आणि कर्मचाऱ्यांनी तीव्र विरोध केलाय. चौदा मे रोजी खाजगीकरणासाठी निविदा काढण्यात आली. मात्र या निर्णयामुळे हजारो कामगारांच्या नोकऱ्यांवर गदा येणार असल्याची भीती कामगार संघटनांनी व्यक्त केले. यामध्ये सफाई कामगार, मोटार लोडर तसेच चोवीस यानगृहांतील कर्मचारी यांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर संघर्ष समितीतर्फे दोन वेळा मेळावे घेण्यात आले. आता पंधरा जुलै रोजी संप पुकारावा की नाही यासाठी मतदान घेण्यात येणार आहे. त्यानंतर सोळा जुलै रोजी कामगार आपल्या मागण्यांसाठी विधानसभेवर मोर्चा काढणार आहेत. या आंदोलनाला शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर पाठिंबा दिला असून त्यांनी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित करण्याचे आश्वासन दिले. मंगळवारी संघर्ष समितीच्या नेत्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी म्युनिसिपल मजदूर युनियनचे अध्यक्ष अशोक जाधव, वामन कविस्कर, यशवंतराव देसाई, बाबा कदम, संजय कांबळे, शेषराव राठोड, संजीवन पवार, रमाकांत बने, प्रकाश जाधव, ॲडव्होकेट दीपक भालेराव, मिलिंद रानडे आदी उपस्थित होते. महापालिकेतील वारसा हक्कावर आधारित पीटी केस नोकऱ्या या खाजगीकरणामुळे धोक्यात येणार असल्याची चिंता कामगारांमध्ये आहे. त्यामुळे आता संघर्ष निर्णायक टप्प्यात पोहोचला आहे. The police news bureau, Mumbai.